श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा खूप भाग्यशाली बाळ आहेस, म्हणूनच तुझ्या समोर हा दिव्य आणि पवित्र संदेश आला आहे. स्वामी म्हणतात, बाळा तुला माहीत नाही आता तुझे कोणते स्वप्न पूर्ण होणार आहे, जे तुझ्या आजपर्यंत मनामध्ये आहे, ज्यासाठी तू आजपर्यंत खूप अपार मेहनत घेतली आहेस, खूप कष्ट केले आहेस. बाळा, त्या कष्टाचे चीज होण्याची वेळ आता आली आहे. ते सुंदर स्वप्न तुझ्या मनातील, तुझ्या कुटुंबाचे आता मनासारखे पूर्ण होण्याची वेळ आली आहे. स्वामी म्हणतात, बाळा आता तुझ्या आयुष्यातील तुला त्रास देणाऱ्या, दुःख आणि यातना देणाऱ्या तुझ्या त्या जवळच्याच विश्वासघातकी लोकांना आणि शत्रूंना तुझ्यापासून दूर केले आहे. हो बाळा, निश्चिंत राहा. आता तुझ्या स्वप्नांना भरारी घेण्यासाठी तू तयार आहेस ना? कारण तुझ्या आयुष्यामध्ये ते आता आनंदाचे, सुखाचे, वैभवाचे दिवस लवकरच येत आहेत. बाळा, ज्या लोकांनी तुझा विश्वासघात केला, तुला खूप काही त्रास देऊन तुझी मजा बघण्यात आली, आता त्यांची मजा बघण्यास तू तयार आहेस? स्वामी भक्तांनो, तुम्हालाही ज्या शत्रूने त्रास दिला आहे त्यांची मजा बघण्यास जर तुम्हीही तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली मी तयार आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा हा संदेश ऐकल्यानंतर तुझ्या जीवनामध्ये खूप मोठा बदल होणार आहे. खूप अद्भुत चमत्कार तुझ्यासमोर येणार आहेत. म्हणून योगायोग समज की हा संदेश तुझ्यापर्यंत पोचला आहे. तेव्हा बाळा, दुर्लक्ष न करता स्वामी आज्ञा समजून हा संदेश शेवटपर्यंत ऐक, कारण यानंतर तुझी चिंता, दुःख, काळजी या क्षणापासून कायमचे संपलेच असे समज. तुझ्या नशिबात नाही ते सुद्धा तुझ्यासमोर तुला मिळणार आहे. बाळा, आता सुखाचे दिवस सुरू झाले समज. या क्षणापासून स्वतःला खूप भाग्यशाली बाळ समज. म्हणूनच तुझ्यासमोर आम्ही या संदेशामार्फत खूप काही संकेत आणि तुझ्या जीवनाला, तुझ्या दुःखी मनाला उभारी आणण्यासाठीच या संदेशामार्फत तुझ्यासमोर आहोत. तेव्हा बाळा, दुर्लक्ष करू नको. शांत मनाने शेवटपर्यंत आमच्यावरती जर विश्वास असेल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐकूनच पुढे जा. स्वामी म्हणतात, बाळा तू जी काही आमची निरपेक्ष भक्ती केली आहेस, जे काही आमचे अखंड नामस्मरण तुझ्या हृदयामध्ये, तुझ्या मनामध्ये, तुझ्या ओठामध्ये सुरू असते बाळा, त्याच विश्वासाचे, त्याच भक्तीचे आता योग्य फळ तुला नक्कीच मिळणार आहे. तुझ्या सेवेचे फळ मिळण्याची तुला वेळ जवळ आली आहे. बाळा, फक्त संयम ठेव, धीर सोडू नको, मनातील आत्मविश्वास खचू देऊ नको. कारण ही ब्रह्मांडाची शक्ती स्वामी माऊली जर तुझ्या पाठीशी खंबीर उभी आहे तर तू कोणाला का घाबरतो? कोणाबद्दल चिंता करण्याची, त्या शत्रूंची तुला चिंता करण्याची गरज नाही. बाळा, आता चिंता मुक्त हो, पणवती मुक्त हो आणि या क्षणापासून आकाशामध्ये उंच भरारी घेण्यास तयार हो. कारण तुझ्या पंखामध्ये असे काही बळ देण्यात आले आहे ज्याद्वारे तुला खूप काही तुझ्या आयुष्यामध्ये प्राप्त होणार आहे. खूप काही उंची तू आता प्राप्त करणार आहेस, जे पाहून तुझे शत्रू देखील तुझा हेवा करणार आहेत. हो बाळा, आमच्यावरती विश्वास आहे ना? मग डगमगू नकोस, खचून जाऊ नकोस, कुठल्याही परिस्थितीमध्ये माघार घेऊ नको, कोणासमोरही अश्रू ढाळू नको, लाचार होऊ नको, कोणासमोरही गुडघे टेकू नको. कारण बाळा, तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. जसे तुझे विचार असतील तसे तुझे जीवन आणि तुझे व्यक्तिमत्व घडणार आहे. तेव्हा बाळा, या क्षणापासून त्या मनातील नकारात्मक विचारांना सोडून सकारात्मक विचारांची कास धरून एक सुंदर आयुष्य घडवण्यास तयार हो. कारण आजपर्यंत खूप काही दुःखाने, आर्थिक चिंतेने आणि या विश्वासघातकी लोकांनी, तुझ्या शत्रूने तुला खूप काही त्रास देऊन तुझे जीवन पूर्णतः खराब केले आहे बाळा. पण याची घडी बसवण्याची सुद्धा तुझ्या हातामध्ये आम्ही संधी दिली आहे. <clears throat> कारण ह्यानंतर आता तुझे जे जीवन बदलणार आहे त्याची तू कल्पना देखील केली नसेल. फक्त संयम बाळग. स्वामी म्हणतात, काही चांगल्या गोष्टी मिळवण्यासाठी सर्वात वाईट परिस्थितीतून जावंच लागते. जर तुमचा माझ्यावर विश्वास असेल तर हा चमत्कारिक संदेश शेवटपर्यंत ऐकून तर बघ. स्वामी म्हणतात, बाळा, आता जास्त चिंता करत बसू नको. चिंता कर तुझ्या स्वप्नांची, चिंता कर तुझ्या कुटुंबातील तुझ्या लोकांची आणि तुझ्या ध्येयाची. तुला जे काही तुझ्या आयुष्यात प्राप्त करायचे आहे चिंता त्याची कर. स्वामी म्हणतात, संकटातून बाहेर पडण्यासाठीच तुम्हाला स्वतःला प्रयत्न करावे लागतात, कारण जो दुसऱ्यावरी विसंबला त्याचा कार्य भाग बुडाला. म्हणून दुसऱ्यावरती विसंबून तुमचे कधीही कार्य कुठलेही पूर्ण होणार नाही. तेव्हा बाळा, स्वतःला तुम्हाला प्रयत्न करावेच लागतील. खूप काही कष्ट घेतल्यानंतर प्रयत्नांती परमेश्वर याचा संपूर्ण अनुभव तुम्हाला आल्याशिवाय मिळणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा आता आर्थिक चिंतेतून या क्षणापासून मुक्ती झाली आहे असे समज, कारण महालक्ष्मीचा आशीर्वाद तुझ्यावरती अखंड राहणार आहे. तुझ्या मनातील त्या आर्थिक चिंता, सर्व काही काळजी, दुःख या क्षणापासून मिटणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा जे लोक तुम्हाला तुमच्या बिकट परिस्थितीमध्ये सोडून गेले आहेत, आता तेच लोक तुझ्या समोर येऊन तुझी माफी मागणार आहेत. तेव्हा बाळा, शांत मनाने विचार कर की आता या लोकांवरती विश्वास ठेवायचा की नाही, हा निर्णय सर्वस्वी तुझा आहे. स्वामी म्हणतात, जेव्हा जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये बिकट परिस्थिती येते, सर्व मार्ग, सर्व दरवाजे चारी बाजूने बंद होतात, तेव्हा काय करावे, कुठे जावे, काहीच मार्ग सापडत नाही. तेव्हा तुम्ही आर्त मनाने आमचा धावा करता की स्वामी माऊली मला या संकटातून, या दुःखातून बाहेर काढा. पण बाळा, तुमची प्रार्थना तुम्ही करण्या अगोदरच तुम्हाला माहीतसुद्धा होत नाही की आम्ही तुम्हाला त्या संकटातून कधी अलगद बाहेर घेऊन आलो. आणि जेव्हा हे तुम्हाला उशिरा समजते तेव्हा तुम्हाला असे वाटत असते की हा चमत्कार कसा घडला. कारण हेच तर आमचे काम असते की तुम जेव्हा जेव्हा माझा स्वामीप्रिय बाळ खूप काही दुःखामध्ये असतो पण आमची निरपेक्ष भक्ती अखंड करत असतो, तेव्हा आमचे तुमच्यावरती संपूर्ण लक्ष असते. तेव्हा बाळा, कधीही खचून जाऊ नको, कधीही आमच्यावरचा विश्वास ढळू देऊ नको. कारण जिथे तुझी संकटे आहेत, जिथे तुझा मनस्ताप आहे, जिथे तुला यातना आहेत, त्याच्या समोरही स्वामी माऊली आहे. तेव्हा निश्चिंत राहा, आता तुझ्या शत्रूंचा सामना आमच्याशी होणार आहे. हो बाळा, त्यांच्या कर्माची योग्य शिक्षा आता त्यांना मिळत आहे. आता सर्व काही त्यांचे वाई वाईट प्रारब्ध, वाईट कर्म त्यांच्या समोर आले आहे. स्वामी म्हणतात, बाळा, जीवनातील कोणत्याही गोष्टीवर, कोणत्याही बिकट परिस्थितीवर कधीही दुःखी होऊ नका, कारण त्यातूनच तुम्हाला योग्य धडे शिकायला मिळतात. कसे राहायचे, कसे वागायचे आणि कोणावरती किती विश्वास ठेवायचा, हे सर्व काही ही बिकट परिस्थिती तुम्हाला सांगून जाते.
म्हणूनच आता जास्त चिंता करू नको, जास्त विचार करू नको. हा संदेश शांत मनाने ऐकून तुझ्या आयुष्यामध्ये आता खूप काही बदल करायला घे. स्वामी म्हणतात, बाळा, आमचे आशीर्वाद, आमचे दिव्य आशीर्वाद तुझ्यासाठीच कार्य करत आहेत. जेव्हा सगळं संपून गेलंय असे वाटत असेल तेव्हा तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरुवात होण्याची. तीच वेळ असते स्वामी माऊलींच्या कृपा होण्याची. फक्त धीर धरा, योग्य वेळेची वाट पहा. स्वामी म्हणतात, बाळा, तू तुझ्या हिमतीवर, आत्मविश्वासावर आणि स चांगल्या विचारावर, सकारात्मक विचारावर तू तुझे भविष्य घडवू शकतोस. एवढी तरी ताकद तुझ्यामध्ये आम्ही दिली आहे. फक्त ती ताकद, ती शक्ती ओळखण्याची तुला आता गरज आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या संकटातून मार्ग तुझ्यासमोर आला आहे, तेव्हा निश्चिंत राहा. आता दुःख समाप्तीची वेळ जवळ आली आहे. संयम ठेव. तुला तुझ्या दुःखातून, चिंतेतून आम्ही अलगद बाहेर काढण्यासाठीच तुझ्यासमोर आलो आहोत. स्वामी म्हणतात, बाळा, जे आजपर्यंत तुझ्यासोबत घडले आहे ते का घडले आहे, ते तर चांगल्यासाठीच घडले आहे हे लक्षात ठेव. कारण ज्या काही गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये होतात पण त्याचा परिणाम तुम्हाला उशिरा दिसून येतो. हा संदेश आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. धन्यवाद.